आम्हाला असं वाटलं होतं की हे धडा घेतील आणि सुधारतील, पण हे काय सुधारायचा अंदाज दिसत नाही. ही गुंडाची टोळी काय होत नाही या जिल्ह्यात असा त्यांचा गैरसमज झाला म्हणून या घटना व्हायला लागल्या. आणि या घटना जर थांबवायच्या असतील तर तिथून मागं सरकार पक्षाच्या प्रतिनिधींनी, सरकारने, विशेष करून मुख्यमंत्री फडणवीसांनी हे आरोपी वाचवायला नको होते संतोष भाईच्या नंतर. आता किमान याच्यातल्या तरी वाचू नका, त्यांना सगळ्यांना मोका लावा. यांच्यावरती यांनी म्हणजे खूनच करायचा यांचा उद्देशच होता. 307 पण लागली, पण मोका लागणं गरजेचं आहे. आणि एक विशेष सांगतो महत्वाचं, अल्पवयीन येतं नामके येतं तमके येतं असं म्हणून कोर्टलाही सुटता कामा नये. हे विशेष करून बीडच्या पालकमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना सांगतो, हे होऊ देऊ नका. आणि आता मराठा समाजाला एक माझी विनंती आपल्या सगळ्या चॅनलच्या बाबा, किती दिवस भेटायला यायचं आता मारल्यावर?
थोडा माईक खाली कर, तुझे दोन्ही पण.
मी हे प्रकरण आता गांभीर्याने घेतो. मीडियाच्या बांधवाच्या साक्षीनं राज्यातल्या मुख्यमंत्री फडणवीसांना, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि शिंदे साहेबांनाही सांगतो, पालकमंत्री म्हणून अजितदादांना दुसऱ्यांदा सांगतो, मी हे प्रकरण आता गांभीर्याने घेतलं. आम्हाला असं वाटलं होतं की हे धडा घेतील आणि सुधारतील, पण हे काय सुधारायचा अंदाज दिसत नाही. ही गुंडाची टोळी हिचा नायनाट आम्हाला करावा लागणार आहे. आणि मी मराठा समाजाला जाहीरपणे सांगतो, आता आपले लेकरं जर असे मारून टाकणार असले तर भेटायचे किती दिवस? ही उंदराचा सुळसुळाट कायम संपावा लागणार आहे आता. त्याच्यासाठी 100 ते 200च्या आसपास प्रतिष्ठित राजकीय लोक आहेत आमचे, काही काही सामाजिक आहेत, यांच्याशी बीड जिल्ह्यातल्या लोकांशी मी चर्चा करणार आहे. त्याचं कारण असं आहे की आता यांचा या टोळीचा नायनाट करावा लागणार आहे आपल्याला. त्यांनी यांना आता यांच्यावरती प्रहार करणं गरजेचं आहे. सरकार काय यांना संपवत नाही, अजिबात संपवत नाही, त्यामुळे आता हे आम्हाला संपवावं लागणार आहे आणि ते मात्र मी आता मनावर घेतलेलं आहे. म्हणून मराठा समाजाच्या प्रमुख जे 200 ते 150-200च्या आसपास प्रमुख बीड जिल्ह्यात लोक याची चर्चा करणार आहे, ती याच्यासाठी करणार आहे की त्यांनी उद्या म्हणू नये इतकं भयानक दृश्य आम्हाला बघावं लागलं.
पालकमंत्री म्हणून अजित पवारांची.
दादा एक एक.
माझा महत्वाचा विषय तुम्हाला त्या अगोदर क्लिअर करू द्या, कारण मी हे गांभीर्यानं आणि सिरियस बोलतोय. हे जर आमचे लेकरं बाळ उघडं उचलून नेऊन या दुपारा जर खून करणार असले आणि सरकार जर यांना थांबवणार असलं, आम्हाला वाटलं होतं की दोघंही त्यांच्या लोकांना समजून सांगतील, पण त्यांनी सांगितलं नाही. वाटलं होतं आम्हाला हे सुधारतील, पण हे सुधरत नाही. म्हणून मला आमच्या आता प्रतिष्ठित जे राजकीय सामाजिक मोठाले घराणे बीड जिल्ह्यात यांना बोलायचं आणि यांच्या कानावरती टाकायचं. आता मात्र सुट्टी देऊन चालणार नाहीये, कारण आम्ही किती वेळेस नुसतं भेटणार आहे. आलं की भेटायचं, त्याला विचारायचं तू कसं चाललंय, काय चाललंय आणि निघून जायचं. हे पोरं मरायचे थांबायचे असतील तर ही टोळीचा नायनाट करावा लागतो. कारण नेत्यांना, आमच्या प्रतिष्ठित नेते म्हणणार नाही मी त्याला, प्रतिष्ठित जे आमचे लोक आहेत घराणे 100-150, त्यांना सांगणं याच्यासाठी गरजेचं आहे की त्यांना उद्या असं वाटू नये एवढी भयानक परिस्थिती आम्हाला बघावं लागली. कारण मी ती परिस्थिती मात्र करावी लागणार आहे. मला हे समाजाला सुद्धा सांगतो, तुम्हाला ही परिस्थिती आता करावं लागणार आहे. यांना थांबायला यांचा नायनाट करावं लागणार आहे. आपल्याला जे उचलायची वेळ ते उचलावं लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. फक्त पुन्हा तेच सांगतो, याच्यासाठी सांगायचं आहे आमच्या लोकांना की त्यांनी उद्या आम्हाला म्हणू नये किंवा बघताना त्यांचं अंग थरथरू नये. मी हे जबाबदारी स्टेटमेंट करतोय आणि मी ज्यावेळेस बोलतो ना त्यावेळेस करतो, मी सोडत नाही. फक्त त्यांच्या कानावर मात्र एकदा टाकतो, कारण इतकी विदारक परिस्थिती झाली, इतकं भयावह वातावरण झालं, बघावं सुद्धा वाटत नाही, असे शब्द त्यांचे राहणार.
काल आजी
कारण यांना सुधारायला संधी दिली पण हरामखोर पैदा सुधारली नाही.
दादा आपण बघितलं तर एकीकडं
दादाने वक्तव्य केलं होतं की ज्या ह्याची पार्श्वभूमी पाहिली जाईल आणि त्याच्या मोकोका लावण्यात येईल.
त्यांच्यावर मोका लावण्यात येईल असं दादा म्हणाले.
आता काय परिस्थिती बघायची?
त्यांची
तो मेल्याला बघायचा होता का जिद्द झाला शिवराज भाया?
चेहरा हलू नको दादा. जे गुन्हेगार आहेत ना त्यांची पार्श्वभूमी,
त्यांची पार्श्वभूमी दिसत नाही का तुम्हाला अशीच? ती मार काय? आम्ही सांगितलं ना पुन्हा पुन्हा अजितदादाला सांगितलं, मुख्यमंत्री फडणवीसांना सांगितलं, शिंदे साहेबाला बी तुमच्या माध्यमातून सांगतो.
बरं रे, हलू नको.
आम्हाला वाटलं होतं हे सुधारते, आम्हाला जे पाऊल उचलायचं नव्हतं ती उचलायची वेळ आली. आमचा बी नाविलाज आहे. आता एकाच दिवसात त्यांचा सगळा काटा काढावा लागणार या टोळीचा, पुरा राज्यभरात.
मग असं आपल्याला वाटतं असं वाटतं का आपल्याला
दादा
दादा, उद्या बंदचं
की
दादा दादा दादा
बंद म्हणजे मला
आवाहन देखील करण्यात आलेलं
दादा,
मला ते माहित
आहे.
बीड जिल्ह्यामध्ये दादा दादा
नाही बंधन फिंदन. तुम्हाला सांगतोय त्यांनी काय,
असं आपल्याला वाटतं का की
सक्षम अधिकारी जर नाही
अरे बाबा
पालकमंत्री अजित पवारांची पकड कमी झाली म्हणून मग
मिळाला तर उद्या बीड जिल्हा बंदचे आवाहन करण्यात आलेलं आहे.
मी काय सांगतोय, बंधनी निषेध नोंदले नुसतं फेसबुक व्हॉट्सअपला आम्ही तुमच्या मागे म्हणून उपयोग नाही. आम्ही येणार, भेटून जाणार सगळे, याला उपयोग नाही. हे एका दिवसात काटा संपवावा लागणार आहे, कारण हे काय असे थांबत नाहीत. आता हे टोळी मुळा जाळा सकट हिचा नायनाट झाला ना, आणि ती आता लोक म्हणून आम्हालाच करावं लागणार आहे.
दादा.
यांना सुधारायची संधी दिली पण हे सुधारले नाही.
एकीकडं
यांना वाटतं आमच्यातले ताकद आहे, आमच्यातले माज आहे. आता आम्ही यांना कचका दाखवू.
कोण आहे पाठीमागे? यांच्या पाठीमागे कोण आहे पाटील? यांच्या पाठीमागे कोण आहे नेमका?
आता बोलायचं कमी
यांच्या पाठीमागे कोण
दादा, एकीकडे
आणि आता काम करायचं.
आहे नेमका? या टोळीच्या
दादा, एकीकडे एसपी
मी
पाठीमागे कोण आहे?
कारवाई.
सांगितलं तुम्हाला, आता बोलायचं कमी, आता करायचं जास्त.
असं वाटतं का आपल्याला दादा, असं आपल्याला वाटतं का की पालकमंत्र्यांचं वचक म्हणजे पकड कमजोर झालेली आहे असं वाटतं का जिल्ह्यावर?
अरे दा.
आणि पकड होती का? पकडच नाही त्यांजवळ. नुसते चिमटे, नुसते चिमटे, पकडी फिकडी नाही का?
उद्या अजितदादांचा दौरा आहे.
पकड जर असती तर पहिले आरोपी संतोष भायाच्या प्रकरणातले सुटलेच नसते. सहा आरोपी कसं काय झाले? ते जर झाले असते तर हे लोकांना, आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं. म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधारतील, कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा. मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी, मोकाट सोडले असा अंदाज दिसतोय. आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या अवलादीला माहिती. फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना, कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून नाही काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली, डोळ्यानं बघू सुद्धा नाही, कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो, आमचे पोरं मरणार नाही.
उद्या अजितदादांचा दौरा आहे, आपण त्यांना त्या भेटणार का आपण?
त्यांना भेटायला ते राष्ट्रपती
नाही सर, या संदर्भामध्ये पालकमंत्री ते जिल्ह्याचे पालकमंत्री ते.
काय करायचं त्यांना भेटून? त्यांना टाइम नाही. त्यांना फक्त लोकांची, अरे त्यांना निवडून येतो टाइम लागतो भाऊ, तुम्हाला माहित नाही राव. त्यांना फक्त मराठी निवडून येतो लागतो. एकदा अंगावर गुलाल पडला की कोपराने लोटली, ही त्यांची सिस्टम आहे. आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता, पण त्यांना वेळ नाहीये गोरगरीब मराठ्यांचं काम करायला. त्याच्यामुळं ते जर तितके खुनशी येतं, ते जर तितके स्वाभिमानी, तर आम्ही तेच मराठी येतो, आम्ही बी स्वाभिमानी.
पुढचं काय असणार आहे पाऊल आता?
पुढचं पाऊल सरळ सांगितलं, भेटायचं मला वाटतं आता बंद केलेलं बरं राहील. लोक हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं, त्याच्यापेक्षा नाही नाट केलेला बरा. 100-200 आमचे मोठाले घराणे त्यांच्या कानावर एकदा टाकावं, कारण उद्या त्यांनी म्हणून तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं, कारण हे चिमूटभर आहेत आम्हाला माहिती आहे. राज्यात एकाच दिवसात काटा वाजत होता आम्ही यांचा.